सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महामार्गांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली असून रस्त्यांवरील खड्डे अपघातांना निमंत्रण देत आहेत. गणेशोत्सवापूर्वी प्रशासनाने आणि ठेकेदार कंपनीने तात्पुरती मलमपट्टी करत खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला, मात्र चार दिवसांतच परिस्थिती जैसे थे झाली आहे. विशेषतः पंडूर, वेताळबांबर्डे आणि हुमरमाळा या भागांमध्ये सिमेंटनी बुजवलेले खड्डे पुन्हा उखडल्याने गेल्या चार दिवसात दुचाकी अपघातांच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे, ज्यामुळे वाहनचालकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न हा सिंधुदुर्गवासियांसाठी नवीन नाही. दरवर्षी पावसाळ्यात रस्त्यांची चाळण होते आणि गणेशोत्सवासारख्या मोठ्या सणांच्या तोंडावर थातुरमातुर डागडुजी केली जाते. यावर्षीही तीच पुनरावृत्ती झाली. महामार्ग ठेकेदार कंपनीने गणेशोत्सवापूर्वी खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले, पण निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यांची अवस्था पुन्हा एकदा धोकादायक बनली आहे. पंडूर, वेताळबांबर्डे, हुमरमळा यांसारख्या वर्दळीच्या ठिकाणी तर खड्ड्यांचे साम्राज्यच पसरले आहे. सिमेंटनी भरलेले खड्डे अवघ्या काही दिवसांतच उखडून गेल्याने कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या धोकादायक रस्त्यांमुळे सर्वाधिक फटका दुचाकीस्वारांना बसत आहे. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात किंवा खड्ड्याचा अंदाज न आल्याने तोल जाऊन अपघात होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. गेल्या चार दिवसांतील अपघातांची वाढती संख्या पाहता हे खड्डे नसून मृत्यूचे सापळेच बनले आहेत, अशी संतप्त प्रतिक्रिया वाहनचालकांमधून व्यक्त होत आहे. सणापुरती तात्पुरती मलमपट्टी करून आमच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे. प्रशासनाने आणि संबंधित ठेकेदाराने यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही स्थानिकांनी दिला आहे. प्रशासन आणि ठेकेदार कंपनीच्या या निष्काळजीपणामुळे नागरिकांचा प्रवास जीवघेणा ठरत असून यावर तातडीने कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
अपघात घडता नये म्हणून ही आमची मागणी आहे पहिली. तरी पण हे अपघात झाले ती तात्काळ गव्हर्नमेंटने त्यांना तात्काळ मदत करावी. त्या त्याशिवाय हे जे खड्डे पडलेले आहेत, पूर्ण कणकवलीपासून मी आता कुडाळपर्यंत चाललो आहे, एवढी चाळण झाली आहे रस्त्याची. प्रत्येक कोकणवासी एका नागरिकांना प्रत्येक त्रास होतो, प्रत्येक गाडीवाल्याला त्रास होतो आहे आणि त्यामुळेच हा रस्ता सुस्थितीत करावा हीच विनंती आहे गव्हर्नमेंटकडे.
हे हा हे ठिकाण आहे ना, हे नेहमीच इथे खड्डे होत असतात. त्यामुळे कायमस्वरूपी काहीतरी तोडगा याच्यावर, म्हणजे अं, काम व्यवस्थित करून अं, कायमस्वरूपी मिटेल याचं, पुन्हा पडू नयेत असं काहीतरी करावं. कारण हे अं, दरवर्षी आणि ब- बघतो दरवाजा हे आपले अं, मध्ये मध्ये बंद ठेवतात रस्ता आणि काम अं, तात्पुरतं करतात, चार दिवसात पुन्हा होता असा रस्ता होतो. त्यामुळे प्रशासनाने व्यवस्थित काहीतरी अं, म्हणजे ठोस पावलं उचलून पक्का रस्ता कायमस्वरूपी करावा.
राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, साहित्यिक, आर्थिक, कला आणि कृषी अशा विविध क्षेत्रांतील प्रत्येक घडामोडींसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करा आणि आमच्या Kokan Darshan Digital Media updated रहा.